ढाब्यावर आणि हॉटेलमध्ये मिळणारी ही महागातली रेसिपी तुम्ही हा व्हिडिओ पाहून घरी बनवली ना तर पुन्हा कधीच तुम्ही हा पदार्थ हॉटेलमध्ये खाणार नाही. नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत आखाड स्पेशल चिकन भुना मसाला, तोही कुकरमध्ये. अगदी बॅचलरसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वीरित्या हा पदार्थ बनवतील. सगळ्या साहित्याच्या अचूक प्रमाणासह आपण ही रेसिपी बनवणार आहोत आणि विशेष म्हणजे याला लागणारा मसालासुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. तेव्हा रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीचा प्राण म्हणजे हा मसाला जो आपण इथे बनवणार आहोत. मी सांगते त्या प्रमाणात आणि तेवढंच साहित्य घेऊन हा मसाला बनवा. विश्वास ठेवा, रेसिपी इतकी छान होईल की तुम्हाला हॉटेलमध्ये जेवल्याचा फील घरी येईल. मसाला बनवण्यासाठी बारा काळे मिरे, दोन टीस्पून धणे, एक टीस्पून बडीशेप, एक टेबलस्पून कसुरी मेथी, तीन सुक्या लाल मिरच्या, चार घ्यायच्या आहेत हिरव्या वेलची, एक तमालपत्र घ्यायचंय, त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचेत आणि अगदी छोटासा जावित्रीचा एक तुकडा घ्यायचा. एक घ्यायची आहे मसाला वेलची, पाच लवंगा आणि साधारणतः पाऊण ते एक इंचभर दालचिनी अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे. पावडर मसाल्यांमध्ये एक टीस्पून घ्यायची आहे कश्मीरी मिरची पावडर आणि त्यासोबतच घ्यायचं आहे दोन टीस्पून बेसनाचं पीठ. ग्रेव्ही बनवण्याकरता चार मध्यम आकाराचे टोमॅटो घ्यायचे, वजनाने तीनशे पन्नास ग्रॅम. चार मध्यम आकाराचे कांदे वजनाने दोनशे पन्नास ग्रॅम. ग्रेव्ही बनवण्यासाठी तीन टेबलस्पून तेल घेतले, वजनाने ते पंचेचाळीस ग्रॅम आहे. पाऊण कप फेटून घेतलेलं दही वजनाने दीडशे ग्रॅम. चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. आलं लसूण पेस्ट दीड टीस्पून आणि अर्धा छोटा चमचा हळद. या रेसिपीसाठी पाचशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चार वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि निथळून घेतलेलं आहे. शक्य तेवढं याच्यातलं पाणी काढायचं आणि याच्यामध्ये एक तरी लेग पीस येईल अशा प्रकारे चिकन आणायचं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मॅरिनेट करायचे. त्यासाठी इथं एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घेतली, ते सुरुवातीला घालूया. एक टीस्पून मिरची पावडर, अर्ध्या लिंबाचा रस, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्यांची पूड, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर हे सगळं साहित्य आपण या चिकनच्या तुकड्यांना हाताने चोळून अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. म्हणजे चिकनच्या तुकड्यांमध्ये आतपर्यंत छान हा मसाला मुरेल आणि त्याला छान चव येईल. मसाला अशा प्रकारे चिकनच्या तुकड्यांना लावून झाला की याच्यावरती आता झाकण घालायचं आणि कमीत कमी अर्धा ते एक तास आपण याला मुरण्यासाठी ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. सुरुवातीला आपण मसाला बनवण्यासाठी जे कोरडे मसाले मी तुम्हाला दाखवले होते ना, ते आपण आता भाजून घ्यायचे आहेत.
एक कढई गरम करून घ्यायची आणि गरम कढईमध्ये सुरुवातीला धणे घालायचे आणि त्यासोबतच आपण घालणार आहोत बडीशेप, चार लवंगा, मसाला वेलची आणि बारा मिरे, चार हिरव्या वेलची, इंचभर दालचिनीचे तुकडे आणि अगदी छोटासा जावित्रीचा तुकडा, तीन सुक्या लाल मिरच्या आणि एका तमालपत्राचे तुकडे करून घेतले ते. मंद आचेवरती हे सगळं साहित्य आपण आता छान असा ह्याच्यातून हलकासा सुगंध येईल इथंपर्यंत भाजून घ्यायचं. साधारणतः चाळीस ते पन्नास सेकंदामध्ये हे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून होतं. हे सगळं साहित्य भाजून झालेलं आहे, याच्यातून छान सुगंध येतोय. आता या स्टेजला याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. गॅस बंद करायचा आणि कसुरी मेथी घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. अगोदर जर आपण कसुरी मेथी घातली असती तर ती करपली असती. भाजून घेतलेला मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. याच्यामध्ये अगोदर मी जिरेपूड बनवली होती, त्याच भांड्यामध्ये हे साहित्य घालते. या मसाल्यांवरतीच आता घालायची आहे कश्मीरी मिरची पावडर आणि आपण जे बेसन घेतलं होतं ना ते सुद्धा या स्टेजला घालायचं आहे. आता याला वाटून घ्यायचं. वाटून घेताना खूपच जास्त जाडसर किंवा खूपच जास्त फाईन पावडर करायची नाही, तर मीडियम जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं वाटून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही डिशमध्ये ओतते मी तेव्हा बघा अशा प्रकारे आपल्याला इतकं जाडसर वाटायचं आहे. आणि आता याच भांड्यामध्ये आपण चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आणि याची छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. कोरडा मसाला बनवून झाला, प्युरीसुद्धा आपण बनवलेली आहे. भाजीची आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण सुरू करूया. एक कुकर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घालायचं आणि गरम करून घ्यायचं. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये नसेल करायची तर कढईमध्ये किंवा मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता. तेल गरम झालं की गरम तेलामध्ये एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. जेव्हा आपण ग्रेव्हीमध्ये कांदा चिरून घालतो ना तेव्हा तो एकदम जास्त बारीक चिरायचा, म्हणजे ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी छान येते. आता लो मीडियम गॅसवरती हा कांदा आपण छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, रेसिपीचं नाव आहे चिकन भुना मसाला, त्यामुळे याच्यामध्ये परतणं, भाजणं किंवा भुणणं ही जी क्रिया आहे ती अगदी व्यवस्थित झाली तरच या भाजीला मस्त अशी चव येते. त्यामुळे आता लो मीडियम गॅसवरती आपण हा कांदा भाजून घेणार आहोत. कमीत कमी आठ ते दहा मिनिट लागतील. लो मीडियम गॅसवरती दहा मिनिट मी कांदा भाजून घेतलाय. कलरही याचा बदललेला आहे आणि छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. तुम्ही मध्यम गॅसवरती सुद्धा कांदा भाजू शकता, मात्र तो कांदा करपणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता आपला अशा प्रकारे हा कांदा मस्त असा भाजून झालेला आहे. कांदा भाजून झाला की गॅस मंद करायचा आणि याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आणि त्यासोबतच घालायची आहे थोडीशी हळद, अर्धा छोटा चमचा हळद घालूया. आपण बनवून घेतलेला मसाला सुद्धा या स्टेजला घालायचा आणि आता गॅस मंद करायचा आणि मंद आचेवरती हा मसाला आणि आल्याची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. आल्याचा कच्चेपणा जाईल आणि मस्त असा याचा सुगंध येईल. इथंपर्यंत आपण मंद आचेवरती भाजूया. कमीत कमी तीन मिनिट लागतील, पण त्या दरम्यान मसाला खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची.
तीन मिनिट मसाला परतून घेतल्यानंतर आता टोमॅटोची प्युरी घालायची आणि टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर ज्याप्रमाणे आपण कांदा भाजून घेतला होता ना तेल सुटेपर्यंत आणि मस्त असा त्याचा रंग बदलेपर्यंत, सेम त्याच पद्धतीने आपण आता हा टोमॅटो घातल्यानंतर मसाला परतून घ्यायचा आहे. गॅस लो मीडियम करा किंवा मग मीडियम करा, पण मसाला करपणार नाही याची काळजी घ्यायची. पण हा मसाला भाजण्यापूर्वी तो लवकर भाजावा याकरता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. चिकन मॅरिनेट करताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालायचं. आता मस्त असं याला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊया. याला सुद्धा कमीत कमी आठ ते दहा मिनिट लागतील. दहा मिनिट मस्त असं याला परतून घेतल्यानंतर कडेने याला तेल सुटलेलं आहे. शिवाय मसाल्याचा सुगंधही छान येतोय. मसाला कोरडा झालेला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये दही घालायचं आहे. पण दही घालताना ते भाजीमध्ये फुटू नये याकरता एक ट्रिक सांगते तुम्हाला. दही घालण्यापूर्वी गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये दही घालायचं आहे. अशा प्रकारे दही घातलं ना तर दही अजिबात सुद्धा फुटणार नाही. दही घालूया आणि दही घातल्यानंतर मसाला आणि दही एकजीव होईल इतकं याला परतून घ्यायचं आहे. तेवढं परतून घेतल्यानंतरच आपण पुन्हा गॅस सुरू करणार आहोत. तोपर्यंत गॅस सुरू करायचा नाही. दही मसाल्यांसोबत मस्त असं मिक्स करून घेतलं की आता गॅस सुरू करायचा आणि मध्यम गॅसवरती हे सगळं साहित्य, हा मसाला आपल्याला पुन्हा याला पहिल्याप्रमाणेच तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजण्याचा कंटाळा करायचा नाही. हे तुम्ही नीट केलं तर भाजी एकदम मस्त होणार. आठ ते दहा मिनिटांमध्ये पुन्हा या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तेल खूप सारं दिसत नाही या स्टेजला, पण ही रेसिपी तयार झाल्यानंतर आपल्याला याच्यातलं सगळं तेल वर आलेलं दिसतं. तर आपण याला मस्त असं भाजून घेतलेलं आहे. मसाला भाजून झाल्यानंतर मॅरिनेट करून घेतलेलं चिकन या मसाल्यावर घालायचं. चिकन मसाल्यावरती घातल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम हाय करायची आणि फुल फ्लेमवरती आपण हे चिकन कमीत कमी तीन ते चार मिनिट अशा प्रकारे सतत परतून घ्यायचं आहे. मसाला करपणार नाही याची काळजी घ्यायची. गॅस मंद केलेला आहे. एक शिट्टी काढून आपण हे चिकन शिजवणार आहोत, पण मी याच्यामध्ये फक्त अर्धा फुलपात्र गरम पाणी घालते. हे पाणी घालणं ऑप्शनल आहे, पण जर समजा तुम्हाला एकदम ड्राय चिकन हवं असेल ना तर पाणी नका घालू, पण थोडीशी याच्यामध्ये ओलसरपणा हवा असेल तर फक्त अर्धा ते पाऊण फुलपात्र पाणी घालायचं, तेही गरम घालायचं. पाणी घालून मिक्स केल्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि फक्त मध्यम आचेवरती एक शिट्टी काढायची आहे. यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. एक शिट्टी काढली तरी मस्त असा chicken bhuna मसाला आपला तयार होतो. एक शिट्टी झाली की लगेच गॅस बंद करायचा आणि याच्यातली वाफ आपोआप जाऊ द्यायची.
कुकरमधली वाफ आपोआप गेल्यानंतर झाकण काढून बघूया. तर बघा, मस्त असा चिकन भुना मसाला आपला इथं तयार झालेला आहे. कडेने जे तुम्हाला दिसतंय ना ते या भाजीला आलेली तर्री आहे, पाणी नाहीये. अशा प्रकारे इथं आपला akhad special चिकन भुना मसाला ही रेसिपी तयार झालेली आहे. अगदी बॅचलरसुद्धा कमी वेळामध्ये ही रेसिपी बनवू शकतील अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.